मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आयुष्य जगत असताना आपल्या सभोवताल काही नात्यांचं वर्तुळ हे तयार झालेलं असतं. मग ही नाती ही वेगवेगळ्या प्रकारची असतात. मग काही नाती ही रक्ताची असतात, काही नाती ही सहवासाची असतात, काही मित्रत्वाची असतात, काही विचारांची असतात, काही अं, अजून अं, तयार झालेली नाती असतात. तर ह्या नात्याला आपण परोपरीनं जपत असतो आणि ती जपली गेली पाहिजे, याला काही हरकत नाही. परंतु आपण ज्यावेळेस एखादा इव्हेंट साजरा करतो किंवा एखादा कार्यक्रम साजरा करतो, तर अशा वेळी अ, अशा नात्यांचा उहापोह व्हायला काही हरकत नसावी. परंतु अलीकडच्या काही वर्षांमध्ये अ, जी उत्सवप्रियता आपण स्वीकारलेली आहे, तर या उत्सवप्रियतेमध्ये आपण फक्त काही विशिष्ट अ, नात्यांचाच अ, आपण उहापोह करतो आणि बाकीच्यांना एक प्रकारे आपण त्या ठिकाणी तुच्छ लेखतो. असे प्रकार आता तुम्हाला लग्नातून अ, आणि सावडण्याच्या ठिकाणी हे सर्रासपणे पाहायला मिळतात. म्हणजे काय होतं की सहा एकोणचाळीसचं लग्नाचं मुहूर्त ठरलेलं असतं, अ, साडेसात पावणे आठला नेमकीच त्या अ, वऱ्हाडी मंडळीची थोडी थोडी उतरते आणि मग तो वाजून वाजून थकलेला अ, मंडळी ती मांडवाकडे येते. मग नवरा नवरी हातात हात घालून ते पुन्हा मग ते कुठलं तरी गाणं म्हणत, अ, त्या बारूदचे फवारे उडवत, अ, धुपट काढत त्या स्टेजवर येतात आणि मग अ, एक दिखाऊपणा म्हणून अ, तिथं काहीतरी अ, पूजन वगैरे सोपस्कार झाले की त्या ठिकाणी मग समाजातील काही मान्यवर यांचा सत्कार सुरू होतो. बरं, आता हे मान्यवर कोण असतात? ते सगळे ए टू झेड राजकारणातले असतात. म्हणजे <clears throat> एखादा M S C P H D झालेला माणूस जरी तिथं बसलेला असला आणि त्याने समाजामध्ये जर एखादा चांगला आदर्श निर्माण केला असेल किंवा एखादं चांगलं काम केलं असेल, तर त्याला त्या ठिकाणी काही कवडीचीही किंमत नसते. तिथं मग एखादा ग्रामपंचायतचा सदस्य चौथी पास आणि पहाटे उठल्यापासून जरी तो तंग राहत असला तरीही तो मान्यवर म्हणून त्याचा सत्कारासाठी तिथं बोलवलं जातं. सोसायटीचा मेंबर जो आमच्यासारख्या पत्रकाराकडे येते किंवा साहेब त्या साहेबाला सांगून थोडंसं बँकेचं कर्ज वाढून द्यायला सांगा, आणि त्याला त्याच्या सोसायटीची त्याला पदही माहित नसतं आणि काहीच माहित नसतं, त्याचं तिथं पदाचं नाव आणि ते घेऊन तिथं माजीचा पण आता नाव घ्यायची प्रथा सुरू झालेली आहे की माजी पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य. तर हे माजी कशाला, यांनी काय योगदान दिलं? लॉकडाऊन नेमकं संपलं, आता दोन चार वर्ष बी नाही झाले लॉकडाऊन संपायला, तर हे राजकारणी त्यावेळेस लॉकडाऊन मध्ये कुठे हरपले होते? तुमची मदत करायला कोण होतं? तुमच्या तुमच्याच लोकांनी मदत केली होती. त्यावेळेस तर देवही मैदान सोडून पळून गेले होते आणि डॉक्टरही सुरुवातीच्या काळामध्ये पळून गेले होते. राजकारणी तर कुठे हरपले होते त्याचा पत्त्याच नव्हता. हा, आणि मग तुमच्या आमच्या सारख्या लोकांनीच एकमेकांना मदत केली. हजारो मजुरांची पायपीट झाली, ते अन्न पाण्या वाचून तडफडत होते आणि अशा वेळेस सामान्य माणूस त्यांना मदतीसाठी पुढे येत होता. प्रशासनातली लोक लोकांची बारा वाजले एक मिनिट जरी वर झाला तर त्याला अडवणूक करत होते, दंड लावत होते. आणि ह्या गोष्टीची दखल घ्यायला कुठला राजकारणी तयार होतं त्यावेळेस आणि कुठला प्रशासनातलेही कोणी लोक समोर येत नव्हते किंवा अजून कुठले लोक येत नव्हते. सामान्य माणूसच एकमेकांसाठी धडपडत होता. नात्यागोत्याची माणसं सुद्धा काही काही ठिकाणी दुरावली होती, हरवली होती आणि काही काही ठिकाणी अशीच विचारांची नाते, समाजसेवेची नाती ही जिवंत झाली होती आणि मग ते लॉकडाऊन मधले हिरो आदर्श ठरून ते एकमेकांच्या सहकार्यासाठी पुढे आले होते. तर असो, लग्नामध्ये मग या मान्यवरांचा सत्कार नेमका कशासाठी करायचा आणि का करायचा? मग हेच मान्यवर मग तुम्हाला त्या ठिकाणी कपड्याचे आहेर बंद तुम्ही पत्रिकेवर टिप लिहिता आणि हजार रुपये त्या सोयऱ्याचा आहेर घेता किंवा आमच्यासारख्या एखाद्या ओळखीच्या माणसाचा आहेर घेता आणि मग त्यावेळेस त्याची डायरीत नोंदही करता, वहीमध्ये नोंदही करता. मग ते असं तुम्हाला वाटत नाही की त्याचा सत्कार इथं केला पाहिजे? मग ते जाऊ द्या तिकडे, या लोकांचा सत्कार तर नकोच, अजिबात कोणाचाच नको. मग तुम्हाला असं एखाद्याला का विचार येत नाही की आपल्या लग्नासाठी चार दिवस इकडच्याला, चार दिवस तिकडच्याला एका माणसानं फोन लावले, नवऱ्याकडच्यानं एखादा मध्यस्थासाठी पुढाकार घेतला, नवरीकडच्यानं एखादा पुढाकार घेतला, नातेगोती जुळून आणले, चार चार फोन लावले, स्वतःच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकून तिथं तुमच्या सोबत मुलगा मुलगी दाखवायसाठी आला, दोन दिवस चार दिवस तेव्हा स्वतःचे बैल बांधून ठेवले, म्हशीला पाणी पाजलं नाही आणि पहिल्या कुंकवाच्या कार्यक्रमापर्यंत साक्षगंधापर्यंत त्या मधात्र्याला तुम्ही मान देता आणि त्याच्यानंतर तो कुठं हरवते, तू जेवला काय आणि खावला काय तर मला काही घेणं नसते, त्याचा सत्कार करा ना, त्याला एखादं गिफ्ट द्या दहा अकरा हजाराचं. या या लोकांना कशाला तुम्ही शाली श्रीफळ टोप्या हे करता? आणि फक्त तुम्हाला तिथं दाखवायचं असतं की माझ्या लग्नासाठी राजकारणातली कशी मोठी मोठी मंडळी आली. राजकीय लोकांनी तुमची आमची सगळी इथल्या व्यवस्थेची वाट लावली. स्वातंत्र्य जसं मिळालं तसं तेव्हापासून आपला जो काही शेतकरी समाज आहे तर या शेतकऱ्यांना मातीत घालणारे आमच्यातलेच आमचेच राजकारणी हे तुम्हाला आम्हाला लुटत आहेत, लुटण्यासाठी तत्पर आहेत. अजूनही आमची शेती व्यवस्था त्यांनी समृद्ध होऊ दिली नाही. आता तर पूर्णपणे तुम्हाला गुलाम आणि परावलंबी बनवून टाकलेलं आहे. आता तुमच्या आमच्या हातामध्ये काहीच राहिलेलं नाही. फक्त तुमच्या आमच्या हातामध्ये दोनच गोष्टी शिल्लक आहेत सध्या, की वेगवेगळ्या प्रकारचे सगळेच टॅक्स भरायचे आणि कर्जाचे हप्ते फेडायचे आणि सिबिल तपासत राहायचं. याच्या व्यतिरिक्त आपण काहीच करू शकत नाही. तर असो, तर आम्हाला असं वाटतं की लग्नाच्या वेळी जी काही राजकारणातील लोक आहेत तर त्यांचा सत्कार कुठेतरी टाळला पाहिजे. मग सत्कार कुणाचा केला पाहिजे? तुम्हाला करायचाच असेल तर मग एखाद्या शाळेवर जर तुमच्याच गावातल्या शाळेवर जर पाच शिक्षक असतील आणि त्याच्यातले दोन चांगले शिक्षक असतील शिक्षक असतील किंवा त्याच्यापैकी एखादा आदर्श शिक्षक असेल तर त्याचा तुम्ही तिथे सत्कार करा. एखादा मुलगा, एखादा विद्यार्थी गावातला एखाद्या परीक्षेमध्ये पास झाला असेल, उत्तीर्ण झाला असेल, एखादा शेतकरी असेल ज्याने नैसर्गिक शेतीमध्ये किंवा उत्पादन क्षमता किंवा वेगळा प्रयोगशील शेतकरी असेल त्याचा सत्कार करा. एखादा तुमच्या गावचा ग्रामसेवक असेल, म्हणजे ग्रामसेवक हा गावला आहे किंवा नाही हे नव्वद टक्के ग्रामस्थांना माहित नसतं, कारण त्याचं दर्शन कधी ग्रामपंचायतला होत नसतं. परंतु एखादा इमानदार असलाच ज्याच्याकडे एकाच गावचा चार्ज आहे आणि तो एकाच गावला स्थायिक आहे आणि तो सकाळी सात ते अकरा किंवा ठरवून दिलेल्या दिवशी इमानी इतबारे त्याचं कार्यालय उघडतो, कुठल्याच दाखल्यासाठी पैसे घेत नाही, घरकुलाच्या हप्त्यासाठी एखादा व्हिडिओ मस्टर टाकण्यासाठी, विहिरीचे मस्टर टाकण्यासाठी पंचायत समिती प्रशासनातली जी काही टीम असेल तर ती अजिबात पैसे घेत नाही, त्रास देत नाही, सुखासुखी तुमचे मस्टर टाकतात. तर अशाच एखाद्याचा सत्कार करा की इमानदार माणसाचा. एखादा कीर्तनकार असेल जो आपली बिदागी म्हणून तुकाराम महाराजांनी जे ज्या पद्धतीने सांगितलं की जे मान्यच नाही केलं, मानधन न घेता जर एखादा कीर्तन करत असेल तर अशा कीर्तनकाराचा, प्रबोधनकाराचा सत्कार करा, प्रबोधनात्मक विचार ठेवा, बाकीचे पायंडे काहीतरी रुजवा. आणि मग हे अनावश्यक गोष्टी या लग्नामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रुजत आहेत की आता मंगल कार्यालय लग्नासाठी भाड्यानं घेणं हे कंपल्सरी झालेलं आहे, ऐपत असो नसो. आणि मग याच्यामध्येच तुमची आमची शेती पुन्हा पुन्हा कमी होते आहे आणि ही कमी होणारी शेती पुन्हा आमच्या दहा एकरावरचे पाच एकरावर, पाच एकरावरचे गुंठ्यावर आमचे मुलं येत आहेत आणि त्या कारणामुळे मग आमच्या पोरांचे लग्न जुळत नाहीत. तर ह्या प्रथा, ह्या अनावश्यक गोष्टी कुठेतरी थांबवल्या पाहिजेत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की.